आकाशामध्ये, पाण्यात आणि जमिनीवर केलेल्या प्रवासामुळं आपलं जीवन समृद्ध झालं. अनेक अविस्मरणीय आठवणी गाठीशी बांधल्या गेल्या. कधी अमर्यादित आनंद मिळाला तर कधी क्षणाक्षणाला मृत्यूची भीती अनुभवली. पण अशा अनेक घटनांमुळं जगण्याचं महत्त्व कळालं, अशा शब्दात शुभदा आणि प्रसाद गोडबोले यांनी आपला जीवन प्रवास उलगडला. करवीर नगर वाचन मंदिरतर्फे वि. स. खांडेकर व्याख्यानमालेत ते बोलत होते.
Kolhapur आतील करवीरनगर वाचन मंदिरातर्फे वि. स. खांडेकर व्याख्यानमाला पार पडली. जगभर भ्रमंती करणाऱ्या शुभदा आणि प्रसाद गोडबोले यांनी व्याख्यानमालेचं अखेरचं पुष्प गुंफलं. आजवरचे विविध प्रवासाचे, तिथल्या जीवनशैलीचे, खाद्य संस्कृतीचे आणि लोकांच्या मानसिकतेचे अनुभव या दाम्पत्यानं विशद केले. पुण्यातून बाहेर पडून जगभर भ्रमंती केली. विमान, जहाज आणि रस्त्यावरून मैलोन मैलांचा प्रवास केला. त्यातून अनुभवाची मोठी शिदोरी मिळवल्याचं गोडबोले दाम्पत्यानं सांगितलं. समुद्राच्या मध्यभागी असताना जहाजाला अपघात झाला आणि क्षणाक्षणाला मृत्यू डोळ्यासमोर दिसू लागला. तर एका प्रवासादरम्यान विमानातच गंभीर बिघाड झाल्यानं सर्वजण मृत्यूच्या छायेत होतो. मात्र सुदैवानं जीव वाचला असं ते म्हणाले. आजवरच्या जगप्रवासानं जीवन समृद्ध केलंय आणि जगण्याचं महत्त्वही कळालंय असं गोडबोले दाम्पत्यानं सांगितलं. ॲडव्होकेट केदार मुनीश्वर यांनी प्रास्ताविकात सर्व व्याख्यानांचा आढावा घेतला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार जोशी, अश्विनी वळिवडेकर, डॉक्टर आशुतोष देशपांडे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.